नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज सुरुवातीपासून फ्रीमध्ये शिवण क्लास शिकणार आहोत. तुम्ही थंबनेल बघून समजलंच असेल की तुम्हाला आजपासून आपल्या चॅनलवरती फ्री शिवण क्लास होणार आहे. ह्यामध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजपासून बोटनेक, प्रिन्स कट सर्व प्रकारचे जे ब्लाऊज असतात त्यांची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहेत. बेसिक टू ॲडव्हान्स असा आपला क्लास होणार आहे. छोटे छोटे जे पॉईंट आहे ते तुम्हाला बाहेर क्लास लावून जे समजणार नाही ते इथं मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजे घंटीचं जे बटन आहे ऑलला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे दररोज मी जे व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि घरी बसून फ्रीमध्ये तुम्हाला शिवण क्लास शिकता येईल. त्यासाठी फक्त व्हिडिओ बघा आणि छोटे छोटे पॉईंट आहेत ते बघून व्यवस्थित तुम्ही हा अशाच पद्धतीने शिकू शकता. आणि काही न म्हणजे लक्षात नाही आलं तर तुम्ही कमेंटमध्ये पण विचारू शकता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आज आपला पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी काय असतं तर आपण ब्लाऊजची मापं घेऊन ब्लाऊजचं कटिंग करत असतो. ठीक आहे, तर हा आपला कटोरी ब्लाऊज आहे. कटोरी ब्लाऊजचं सुरुवातीला आपण कटिंग बघूयात, त्याच्यानंतर आपण मग फोर टक्स ब्लाऊजचं पण बघूयात. सुरुवातीला आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग, त्याचे माप कसं घ्यायचं, जुन्या ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, त्याचबरोबर पेपर कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बघा, आपल्याला ब्लाऊज घ्यायचा आहे मापाचा. मापाचा ब्लाऊज घेतल्यानंतर नेहमी उंची आहे ते आपल्याला पाठीमागच्या भागाने उंची घ्यायची आहे, कारण समोरच्या बाजूने ब्लाऊज आपला ओढला जातो, त्यामुळे उंची नेहमी पाठीमागच्या भागाने घ्यायची आहे. हे असे छोटे छोटे पॉईंट तुमच्या लक्षात आले ना तर तुमचा ब्लाऊज कधीही चुकत नाही. हा आपला ब्लाऊज आहे, अस्तरचा असो किंवा साधा असो त्यामध्ये काही बदल करायचा नाही, सेम पद्धतीने माप घ्यायचं आहे. बघा, आता वरपासून आपल्याला इथपर्यंत उंची घ्यायची आहे. जेवढी तुमच्या तयार ब्लाऊजची उंची आहे त्यामध्ये तुम्हाला 1 इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे तयार ब्लाऊजची उंची किती आहे आपली, 12.5 इंच तयार ब्लाऊजची उंची आहे. त्यामध्ये शिलाई मार्जिन आपण 1 इंच मिक्स करतो, म्हणजे आपण 13 इंच इथं उंची घ्यायची आहे. 13 इंच आपण इथं ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. 13.5 म्हणजे 12.5 इंच आहे आपला, अर्धा इंच मार्जिन, 13.5 इंचाला एक मार्किंग केलेलं आहे आपण. आता आपण पुढच्याही बाजूला बरोबर 13.5 इंचाला मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा बॉक्स तयार करून हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं लक्षात येईल हे. आणि उरलेला जो पेपर आहे तो आपण कट करू आणि माप टाकून घेऊयात. हा पेपर आपण बाही कटिंगसाठी वापरायचा आहे.
ओके, आता हे झालेलं आहे आपलं. तर आता बघा आपल्याला गळा रुंदी, शोल्डर, मुंडा कसा ब्लाऊजच्या मापानुसार घ्यायचा. गळा रुंदी आहे ते आपल्याला साईजनुसार घ्यायची असते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सुरुवातीला तुम्हाला ब्लाऊजचं माप घेऊन दाखवणार आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्ट, बाही कटिंग असे एक एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचा ब्लाऊज तुम्ही कट करू शकता. आता हा ब्लाऊज आपला किती साईजचा आहे बघू आणि त्यानुसार तुम्हाला माप काढून घ्यायचं आहे गळा रुंदीचं. साईज कशी बघायची तर साईज बघताना आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित हुक लावून घ्यायचा आहे. आपल्याला हुक लावून घेतल्याच्या नंतर हा ब्लाऊज काखेपर्यंत असा ओढून घ्यायचा आहे. आपल्याला असा ओढून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे अशा पद्धतीने बघायचं आहे. तर ह्याचं किती आलेलं आहे आपलं 8 इंच आलेलं आहे. 8 इंच आलेला आहे तर 32 साईजचा ब्लाऊज आहे आपला. फक्त आपलं कुठलंही माप न करता फक्त एकच साईडचं माप घेऊन आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकतो. 8 इंच आलेला आहे. 8 इंच आलेला आहे तर आता आपण इथं किती घ्यायचं आहे, साईज आपली 8 आहे. छातीचा चौथा भाग आपला 8 आलेला आहे म्हणजे 32 साईजचा ब्लाऊज आहे आपला. छातीचा चौथा भाग आपला 8 इंच येतो. मग आता आपल्याला 32 साईजचा ब्लाऊज असेल तर गळा रुंदी 2.25 इंच घ्यायची असते. आणि आता आपल्याला गळा रुंदी घेतलेली आहे आपण इथं 2.25 इंच. साईज ही माहिती आहे आपल्याला, 32 साईजचा ब्लाऊज आहे, 8 इंच छातीचा चौथा भाग आहे. आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. आता एक एक माप जसं मी घेईल तसं तुम्हीही घ्या आणि वहीमध्ये लिहून घ्या आणि ह्याच पद्धतीनं कट करा. तर शोल्डर आपलं तयार किती आहे, बरोबर 2.5 इंच आहे. शोल्डर किती आहे आपलं, 2.5 इंच शोल्डर आहे आपलं. तर आपण इथं बरोबर 3 इंच घ्यायचं आहे. म्हणजे शोल्डर आपण शोल्डरमध्ये अर्धा इंच मिक्स करत असतो. शिलाईमध्ये आपल्याला अर्धा इंच लागतं, त्यामुळं गळा रुंदी 2.25 इंच 3 इंच शोल्डर घेतलेला आहे. आता आपण जिथं गळा रुंदी घेतलेली आहे त्या पॉईंटला आपल्याला समोरील गळा घ्यायचा आहे आपला ब्लाऊजचा. समोरील गळा घेताना आपल्याला बरोबर असा ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि बघून घ्यायचा आहे किती आहे. तर ह्या ब्लाऊजचं बघू शकता तुम्ही 5 इंच आहे. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार समोरचा गळा असतो 5 इंच आहे. आपण इथं 6 इंच सॉरी 5.5 इंच घ्यायचं आहे, म्हणजे गळ्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं आहे. 5.5ला मार्किंग केलं. इथंही आपण गळा रुंदी 2.25 इंच घ्यायची आणि पट्टीनं हेही आपण मार्क करून घ्यायचं आहे. समोरच्या गळ्याला गोलाकार दिलेला आहे. आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा घेताना आपल्याला ब्लाऊज असा समोर ठेवून घ्यायचा, बाहीवरच्या साईडला करायचे आहे आणि आपल्याला मुंड्याचं माप हे वरती शोल्डरपासून आपल्याला काखेपर्यंत किती आहे बघायचं आहे. तर हे आपलं 5 इंच बरोबर आहे. अशा पद्धतीने मुंड्याचं माप बघायचं आहे. तुम्ही ब्लाऊज सरळ ठेवून घ्यायचा, काखेमधला जो पॉईंट असतो आपला तो बघायचा आहे. तर 5 इंच आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे 5.5 इंच मुंडा आहे. तर साईजप्रमाणे ही 32 साईजसाठी आपण मुंडा जो आहे तो 5.5 इंच घेतो. इथं 3 इंच शोल्डर आहे, खाली आपलं बरोबर 3च इंच शोल्डर आहे का बघूनच मग मार्किंग करायचं, म्हणजे आपलं वरती खाली कमी जास्त होणार नाही, त्यामुळं आपला ब्लाऊज अजिबात बिघडत नाही. समोरचा गळा झाला, शोल्डर, मुंडा झालेला आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग आपला 8 इंच आणि 1.5 इंच मार्जिन, हेही बॉक्स करून घेऊयात. आता आपण खाली सेम मार्किंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आपलं झालेलं आहे समोरील गळा, शोल्डर, मुंडा, छातीचा चौथा भाग, शिलाई मार्जिन झालेला आहे. आता आपल्याला मुंड्याला आकार देऊन घ्यायचे आहेत. आता मुंड्याला आकार देताना आपल्याला 1.5 इंचाला आणि 1 इंचाला असे 2 आकार देऊन घ्यायचे असतात. ह्या मुंड्याला आकार देण्यासाठी 5.5चा मध्ये काढायचा आहे. 5.5चा मध्ये येतो 2.75 इंच. 2.75 इंचाला एक मार्किंग करायचं, पेपर आपल्या साईडला करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. मुंड्याला 1.5 इंचाचे आकार देताना इथपासून सुरुवात करायची आहे आणि अशा पद्धतीनं असा इथपर्यंत असा इथून असा आकार द्यायचा आहे. आणि ह्याला देताना आपल्याला इथून अशा दोन्ही मुंड्याचे आपले आकार देऊन झालेले आहेत. आता मुंड्याचे आकार झाल्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. क्रॉसपट्टी आपली 32 साईजचा ब्लाऊज आहे तर हुकलुकच्या पट्टीला आपल्याला 3 इंच घ्यायचे आहे, इकडल्या साईडला आपल्याला 2.5 इंच घ्यायचे आहे, परत इथल्याही साईडला आपल्याला 2.5 इंच घ्यायचे आहे आणि आपल्याला हा 2.5 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि क्रॉसपट्टीला कर्वमध्ये आकार देण्यासाठी आपल्याला इथून असं या वरती घ्यायचं आहे. आता ब्लाऊजचं क्रॉसपट्टीचं माप कसं मोजायचं ते पण सांगते. तर सेमच येतं तसं आणि असं. आता बघा, हे बघा आपलं माप किती आहे, 2.5 इंच आहे. आपण अर्धा इंच वाढवून घेतलं, 3.5 आणि इकडं आपलं 2 आहे, तर आपण 2.5 इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी घ्या, व्यवस्थित बसते. आता कटोरीचं मार्किंग करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे आपलं छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन जे होतं 8 आणि 1.5 इंच 9.5चा 9.5चा आपल्याला मध्य काढायचा आहे. 9.5चा मध्य किती येतो आपला? 4.5 इंच. 4.5 इंचाला एक मार्किंग करायचं. 4.5 इंचाला मार्किंग केल्यानंतर हा मुंडा जो आहे 1.5 इंचाचा मुंडा आहे ना, तिथून खाली 2.5 इंच गेला मार्किंग करायचं. समोरच्या गळ्याला 1 इंचाला करायचं. हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत, गोल आकारमध्ये जोडून घ्यायचे हे पॉईंट. बघा कटोरी बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आलेली आहे आपली कटोरी. आता कटोरी व्यवस्थित आलेली आहे. आता आपण हे कट करून घेऊया. इथं थोडंसं मार्जिन आपलं जास्त आहे, ते एक आपण क्लिअर करून घेऊया. इथं खाली थोडंसं सरळ रेषा होती आली. त्याच्यानंतर आता आपल्याला हे कट करायचं आहे. तर तुम्हाला बघू शकता तुम्ही ब्लाऊजवरून काय सांगितलेलं आहे, उंची कशी घेतली आपण, पाठीमागच्या भागाने उंची घेतली. त्याच्यानंतर आपण साईज घेतली, साईजनुसार गळा रुंदी घेतली, शोल्डर घेतलेला आहे, ब्लाऊजचाच मुंडा समोरील गळा घेतलेला आहे. आणि कटोरीचं माप काढताना कुठलंही ब्लाऊजचं माप न घेता डायरेक्ट छातीचा चौथा भागाने जे मार्जिन आलेलं आहे त्याचा मध्य काढायचा. 1 इंचाच्या मुंड्यापासून खाली 2.5 इंच घ्यायचं, समोरच्या गळ्याला 1 इंच घ्यायचं, हा गोल मार्किंग करून घ्यायचा आहे. तर हे झालेलं आहे आपलं समोरील भागाचं कटिंग मार्किंग झाले. कटिंग करताना आपल्याला आता इथून हे असं कट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 1.5 इंचाचा जो मुंडा आहे तो कट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला समोरचा गळा आहे तो कट करून घ्यायचा आहे. पाठीमागचा समोरचा दोन्ही गळे एकदाच कट करून घ्यायचे. हे झाल्यानंतर आता आपल्याला दोन्ही पार्ट आपल्याला वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्ट वेगळे केल्यानंतर पाठीमागचा पार्ट साईडला ठेवू. हे आपण कट करताना अगोदर एक अर्धा इंच एक्स्ट्रा बाहेर दिलेला तो कट केला. आता आपण 1 इंचाचा मुंडा कट करायचा आहे. हा मुंडा कट करायला विसरायचा नाही, याच्यामुळं आपला ब्लाऊज व्यवस्थित तयार होतो. तर जशी क्रॉसपट्टी आहे आपली तशी हे आपलं कटोरी क्रॉसपट्टी झालेलं आहे. पाठीमागच्या भागाचा आता पाठीमागचा गळा कसा घ्यायचा एकदम सोपे आहे ते सांगते. पाठीमागचा भाग गळ्याची उंची घेताना हा जो आपला कमरेचा भाग आहे तो किती आहे बघायचा आहे. प्रत्येक वेळेस वरतून जर गळा उंची घेताना चुकू शकते, डिझाईनचे डीपचे ब्लाऊज असते त्यावेळेस प्रॉब्लेम येतो, त्यामुळं हा भाग किती आहे बघायचा. किती आहे आपला 4 इंच आहे. तर इथं कसं पेपरवर टाकायचं, खालची जी बाजू आहे आपली इथं खालच्या साईडने 4.5 इंचाला मार्किंग करायचं. 4 होतं, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं प्रत्येक ब्लाऊजला. 4.5 घेतलं. गळा रुंदी किती घेतलेली 2.25 इंच, इथंही 2.25 इंच घ्यायचं.
आणि हे असा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा इथं आपण काय केलेलं आहे, कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं आहे. ब्लाऊजचं माप घ्यायचं आणि त्याचबरोबर हे कटोरी कशी तयार करायची हे तुम्हाला मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला बाही कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची हे दोन पॉईंट सांगणार आहे, कारण एकाच व्हिडिओमध्ये आपण बघितलं तर आपल्याला कन्फ्युजन होतं. त्यामुळं मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही जी मूळ कटोरी आहे ती कटोरी कशी वाढवायची, त्याचबरोबर आपल्याला ह्या ब्लाऊजसाठी बाहीचं कटिंग कसं करायचं ते दोन्ही पॉईंट एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला पुढचाही व्हिडिओ बघावा लागेल, मग तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे तुम्हाला पुढचाही व्हिडिओ फ्रीमध्ये बघता येईल. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.